नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 24 ऑक्टोबर वार शुक्रवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लासलगाव आवक 1452, किमान दर 400, कमाल दर 1414, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 3726, किमान दर 500, कमाल दर 1758, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. पिंपळगाव सायखेडा आवक 2750, किमान दर 740, कमाल दर 1401, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल. पारनेर आवक 3549, किमान दर 200, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल. पुणे आवक 7162, किमान दर 400, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल. मुंबई आवक 6929, किमान दर 800, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. धन्यवाद. शरण.